बघा, यक्स व्यस्त चलनात वाय, ओके, अशा पद्धतीचं वाचन असावं हा प्रश्न वाचताना. यक्स व्यस्त चलनात वाय, इथं एक छेद वाय हे सर असू द्या मित्रांनो, वाय गुणाकार व्यस्त स्वरूपात मांडायचे म्हणजे कसे मांडतात? एक छेद वाय, एखादी संख्या उदाहरणार्थ चार ही संख्या गुणाकार व्यस्त रूपात दाखवायची म्हणजे कशी मांडावी लागते? एक छेद चार. यक्स व्यस्त चलनात वाय, ओके, हे व्यस्त चलन आहे, कोण सुचवा लागलं? एक छेद वाय. वाय जर आपल्याला गुणाकार व्यस्त रूपात मांडायचे तर अशा पद्धतीने मांडावे लागतात. लक्षात घ्या, लक्ष द्या. गणित म्हणते यक्स व्यस्त चलनात वाय, जेव्हा यक्स बराबर बहात्तर तेव्हा वाय बराबर आठ असेल तर यक्स बराबर अठ्ठेचाळीस असतील तर वाय बराबर किती असा प्रश्न. लक्ष द्या. व्यस्त चलनावरील उदाहरणं सोडवत असताना सूत्र असं, एक्स वन गुणिला वाय वन बराबर एक्स टू गुणिला वाय टू. ही पहिली रास, ओके, आणि ही दुसरी रास, ह्या दोन राशी असतात. एक राशी कमी झाली की दुसरी राशी वाढते, एक राशी वाढली की दुसरी राशी कमी होते. ही व्यस्त चलनाचे काही गुणधर्म आहेत. ओके, हे सूत्र इथं मांडतो. एक्स वन गुणिला वाय वन पहिल्या राशीतील, एक्स टू गुणिला वाय टू दुसऱ्या राशीतील. ओके, इथं एक्स बहात्तर आहे, लिहा इथं बहात्तर गुणिला वाय आठ आहे, बराबर दुसऱ्या राशीतील एक्स म्हणून इथं दोन, ओके लिहिले आपण. दुसऱ्या राशीतील एक्स अठ्ठेचाळीस सर, तर दुसऱ्या राशीतील वायची किंमत किती असा प्रश्न आहे. बहात्तर लेकरांनो गुणिला आठ सोबत आता हे अठ्ठेचाळीस भागीला वाय सोबत गुणिला असलेले. ओके, हा भाग गेला सर सहानं आणि हा भाग गेला बारानं, म्हणजे बारा बराबर दुसऱ्या राशीतील हा वाय. हे उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे.